हॅलो, <laughs> असं नका ना. हॅलो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा vlog मी चालू करते. हे बघा इथं
दाख इकडे.
आता कसं धरतं, मला शिवम दाखवायचं आहे ना. असं उलट पालटा नाही, एकच कॅमेरा लावून द्या. हां, असं पाहिजे ना तो.
हां पाय चालू झालं काय वर तुझे काय
हाय, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग मी पहिल्यांदा ब्लॉग चालू करते, तर तुम्हाला दाखवते आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा इथं फ्रीजवर पसारा पडलेला आहे, आजच दुपारी आवरून घेतलेला आहे. इथे भांडे घासायचे बाकी आहेत माझे सगळे, बघू शकता, दिसतंय की नाही बघा भांडे. रात्रीचे दहा वाजले तरी अजून भांडे नाही माझे. हे खरबूज कापून ठेवलं इथं खायचे अजून, ते सगळे भांडे पडलेले आहेत, बघू शकता. दिसत आहे नाही, हे बघा.
हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे दहा बावीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बराच उशीर झाला यायला. तर आज आणलो तर मस्क मिलन. तर खाल्लं इथं पस्तीस रुपये किलोने भेटतं आहे मॉलमध्ये, तर स्वस्त. आणि असं बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला साठ रुपये किलोने देता येते लोकं. तर असे मला पस्तीस रुपये किलोने रिलायन्स मॉलमध्ये भेटलं होतं. तर दोन मस्क मिलन आणले, एक इथे बघू शकता. तर हे अठ्ठावीस रुपयाला पडले, एक बत्तीस रुपयाला पडलं होतं मला. तर टोटल दोन आणले होते मी, साठ रुपयाचे दोन मस्क मिलन आणले होते आणि एक टरबूज आणले. जे टरबूज आणले ते मला भेटले बत्तीस रुपयाचं, म्हणजे चौतीस रुपयाचं आणलं मी अडीच किलो. तर पंधरा रुपये किलोने भेटले रिलायन्स मॉलमध्ये. बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला तीस ते चाळीस रुपये किलोने विकताय ते लोकं, काही काही वीस रुपये किलोने देत आहे, काही काही खूपच रेट सांगताय. तर रिलायन्स मॉलमध्ये थोडं स्वस्त भेटतं आहे खाण्यासोबत, त्याच्यामुळे रिलायन्स मॉलमधून घेतले. तुमच्याकडे कुठं रिलायन्सचं सुपर स्टोअर असेल, तिथं व्हेजिटेबल भेटत असेल, टरबूज वगैरे, तर तिथून तुम्ही खरेदी करू शकता, खूप स्वस्तात भेटतं. सगळीकडे रेट हा सारखाच असतो रिलायन्स मॉलमध्ये. तर रिलायन्स मॉलमधून मी स्वस्तात आणले, ते बघू शकता. तर अन्वीला दिलं इकडे कार्टून लावून, तर अन्वी कार्टून बघते इकडे. आणि इकडे शिवम झोपायची तयारी करतोय. तर शिवमला झोप आली. हाय शिवम.
हम्म शिवम रडत होता केव्हाचा, तर त्याला झोपी घालताय. आता वाजले साडेदहा, तर बघू शकता साडेदहा वाजले. आणि आता तिथे झोपायची तयारी, आथरून वगैरे टाकायचे, झाडून घ्यायचं आहे अजून. आणि अन्वी इकडे बघते कार्टून. आणि इकडे आपला आपला पसारा तसाच आहे, अजून भांडे धुवायचे बाकी आहे. तर जेवण आमचे जस्ट झालेले आहे. तर जेवण आता आम्ही जस्ट केलं आहे. आज केलं होतं मुगाचं वरण. तर मुगाचं वरण जेवलं आहे, कारण भाजीला आणायला टाईम भेटत नाही. तर हे सा साहित्य आणलं, पण मी भाजीला गेलोच नाही, कारण मी डायरेक्ट मॉलमध्ये गेलो, मला तिकडून उशीर झाला येता येता. आणि त्यावर भाजीवाले उठून गेले होते इकडले, तिकडे दुसरीकडे असतं पण तिकडे गेलो नाही मी. तर आज नवीन अगरबत्ती पण आणली मी देवासाठी, तर स्वस्तात भेटली ती अगरबत्ती मला. कोणती आणली मी
तिकडे ठेवले.
तर मित्रांनो बघा, ही निर्मलची आहे. तर ही बाय वन गेट वन होती, तर ही आणली मी. तर याची प्राईस बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये. तर ही मला पस्तीस रुपयाला भेटली. तर हे माझं आजचं बिल होतं. तर आज तर टोटल बिल इथं बघू शकता पाचशे बावन्न झाले. तर याच्यात कुठेतरी अगरबत्ती होती, तर जाऊ द्या मित्रांनो, काही सापडत नाही त्याच्यात. तर एवढा किराणा आणला आहे आज. तर आज शेंगदाणे आणले. तर शेंगदाणे मला पाऊण किलो एक्क्याण्णव रुपयाला पडले. आणि तर लापशी आणली, तर लापशी बनवायला आणली.
काय सापडू राहिले तिकडे? हे काय
आणि आपलं बेसन पीठ आणले. तर बेसन पीठ खूप महाग भेटलं मित्रांनो, हे पन्नास रुपयाला दिलं. आणि ही कोलगेट आणली एक साठ रुपयाची.
लवंगण तिकडे ते ठेवले चॉकलेट.
आणि एक घासणी आणली आपल्याला बाय वन गेट वन भेटली वीस रुपयाला, वीस रुपयाच्या घासणी आणले. बाकी किरकोळ साहित्य आणले आज. तर फारसं फारसं शॉपिंग काही केली नाही मी एवढी, म्हणलं थोडंफार संपलं होतं, शेंगदाणे संपले होते. तर फक्त आता आपल्याला दाढी वगैरे आणायचे बाकी राहिले, ते पुढल्या विकेंडमध्ये घेऊन येऊ. पन्नास रुपये म्हणजे पाचशे रुपयाचे. तर आज पाचशे साडेपाचशे रुपये खर्च केले. काल पण सातशे रुपये खर्च केले होते मी, बिनकामाचे काही वस्तू आणले होते, त्यामुळे माझे सातशे रुपये काल वाया गेले. तर आज थोडं आणलं आहे मी, म्हणजे उपयोगी असणारं साहित्य आणलं आहे. वायपट साहित्य कोणतं आणलं फक्त मी आज, तर वायपट साहित्य फक्त अगरबत्ती आणली आणि हे टरबूज आणि मस्क मिलन आणले. हे वायपट आणले जरासं, ते खायचं नव्हतं पण आणले म्हणलं टाइमपास स्वस्त भेटतं म्हणून आणले. तर ते मला पडले शंभर रुपयात झाले दोन्ही, दोन टरबूज आणि दोन खरबूज, ते शंभर रुपयात आणले मी. तर छानपैकी असं तर आज तर मित्रांनो आज शनिवार होता, आज तीन लॉक तुटले माझ्या कामावरती. तर दिवस खूप छान होता. आज बसायला सुद्धा वेळ भेटला नाही, एवढ्या ऑर्डर चालू होत्या. पण नंतर संध्याकाळी कमी झाले. आज पण संध्याकाळी दहा रुपये पर ऑर्डर होती. आज थांबायला हवं होतं पण घरी आलो आता मी लवकर. आता उद्या संडे, उद्या विकेंडचा लास्ट दिवस आहे. उद्या विकली यायचं आहे, पण माझी रेटिंग खूप कमी आहे. कस्टमर काय करता, ऑर्डर घेता पण रेटिंगच देत नाही. तर का आता माझी रेटिंग ना खूप कमी झाली आहे, चार पॉईंट तेरा आहे. तर चार पॉईंट एकोणपन्नास पाहिजे तेव्हा विकली बोनस पाचशे रुपये मिळतो. तर पाचशे रुपये बोनससाठी मला रेटिंग खूप कमी दिली कस्टमरने. जर तुम्ही स्विगीवरून ऑर्डर करत असाल तर डिलि ऑर्डर डिलिव्हर झाल्यानंतर प्लीज त्यांना तुम्ही रेटिंग देत जा, चांगली फाईव्ह स्टार रेटिंग देत जा. कमी बिलकुल देऊ नका, कमी दिली तर खूपच कमी होते. तर एकदम कमीत कमी जास्त फाईव्ह स्टारच देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चांगली रेटिंग होते आणि समोरच्याचा पण फायदा होतो. तर मित्रांनो तुम्ही ऑर्डर करत असाल तर नक्की फाईव्ह स्टार रेटिंग देत जा. आणि आता हे मस्क मिलन खाऊन झालं आहे, पण उरलेलं बाकीचं ते खायचं बाकी आहे. आणि इकडे शिवम अजून झोपी जात नाही, तर शिवमला अजून झोका द्यायचं काम चालू आहे.
तुमचा आवाज आला पाहिजे
अरे शिवम डोळे आले किती का?
नका ना, धूळ अडकीत आहे.
बरं, शिवम तर झोप लागली आणि अन्वी इकडे कार्टून बघते.
काय तिकडे वा
तर आज मॅच चांगली चालू आहे, राजस्थान रॉयल आणि पंजाबची. तर ती मॅच बघायची होती मला, पण बघतो आता थोड्या वेळाने चालू करतो, कोण जिंकतं पाहू आज. तर कमी स्कोअर आहे, पंजाबने खूप खूप कमी स्कोअर बनवला आहे आज. राजस्थानच जिंकणार आहे.
सर्दी झाली हे सांगा ना.
तर मला सर्दी झाली बर्फाचं पाणी पिऊन, ते आईस कांडे खाऊन. तर खूपच मी ते फ्रुटी आणून आईस्क्रीम बनवले घरच्या घरी आणि त्याची मला खूपच सर्दी लागली. तर आता काय करणार मित्रांनो, सर्दीच्या गोळ्या पण नाही आणले. तर इथं पूर्ण पसारा पडला, आता पूर्ण पसारा आवरायचा बाकी आहे. आणि इकडे बघा आपलं फ्रीज, फ्रीज आणल्यापासून थंड पदार्थ खायला लागलो आणि आजारी पडायला लागलो. तर फ्रीजने खूपच आजारी होतो, थंड पदार्थ खाल्लं की आजारी होतो. आणि एकदम उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्याचे दिवस थंड खाऊन आजारी पडू राहिलं म्हणजे काय नाही. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कधीच आजारी पडलो नाही एवढं एवढं पण मला आता सर्दी व्हायला लागली. म्हणजे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कधीच सर्दी झाली नाही मला एवढी, पण आता उन्हाळ्यात मला नेमकी सर्दी झाली. असं काय प्रॉब्लेम काय माहिती मित्रांनो, खूपच तर थंड खाल्ल्यामुळे झालं.
प्रॉब्लेम नाही.
तुम्ही थंड खाता असाल तर थंड नका खाऊ, खा खा पण लिमिटेडमध्ये खा. आणि इकडे झोका द्यायचं काम चालू आहे. आता शिवम झोपी गेल्याशिवाय काय आपल्याला भांडे धुवून होणार नाही आणि आथरून होणार नाही. तर शिवमला झोका मीच द्या, मलाच द्यावा लागणार आहे आता. का झोपलाय?
झोपत आहे, तुमचा आवाज आला मी पण डोळे उघडून पाहते.
हां, तर शिवम झोपतोय आता.
तुम्ही बोलू काय?
तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.